नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वाचा आणि उपयुक्त विषय घेऊन आलो आहोत. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ म्हणजेच M S R T C बसचे तिकीट आपण घर बसल्या मोबाईलवरून कसे बुक करू शकतो हे पाहणार आहोत. पूर्वीच्या काळात आपल्याला बस स्थानकावर जाऊन तिकीट खरेदी करण्यासाठी रांगेत उभं राहावं लागायचं, पण आता काळ बदलला आहे आणि डिजिटल युगामुळे मोबाईलवरून फक्त काही मिनिटात आपल्याला हवे तसे तिकीट आपण बुक करू शकतो. आज आपण ॲप डाउनलोडपासून पेमेंट आणि ई तिकीट डाउनलोडपर्यंतची संपूर्ण प्रक्रिया स्टेप बाय स्टेप पाहूया. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअर उघडा आणि तिथे M S R T C official app किंवा M S R T C reservation असे सर्च करा. त्यामध्ये महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे अधिकृत ॲप दिसेल, ते डाउनलोड करून इन्स्टॉल करा. जर तुम्हाला ॲप वापरायचं नसेल तर W W W dot M S R T C dot Maharashtra dot G O V dot in he website थेट ब्राउझरमधून उघडू शकता. ॲप उघडल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला बुक तिकीट किंवा रिझर्वेशन असा ऑप्शन दिसेल. त्यावर क्लिक केल्यावर आपल्याला प्रवासाची माहिती टाकावी लागते. आता तुम्हाला कुठून प्रवास सुरू करायचा आहे म्हणजे फ्रॉम आणि कुठे जायचे आहे म्हणजे टू ही माहिती टाका. त्यानंतर प्रवासाची तारीख निवडा आणि सर्च बटन दाबा. स्क्रीनवर तुमच्या मार्गावर उपलब्ध सर्व बसेसची माहिती दिसेल. येथे तुम्हाला बसचे प्रकार दिसतील, जसे की शिवशाही, शिवनेरी, लालपरी म्हणजेच ऑर्डिनरी बस, अश्वमेध आणि इतर एक्सप्रेस बसेस. प्रत्येक बसची वेळ, भाडं, पोहोचण्याची वेळ, सीट्स उपलब्धता याची माहिती स्क्रीनवर दिसेल. तुम्हाला सोयीस्कर असलेली बस निवडा. आता पुढचं पाऊल म्हणजे सीट सिलेक्शन. स्क्रीनवर तुम्हाला बसचा सीट मॅप दिसेल, ज्यामध्ये हिरव्या रंगात रिकाम्या सीट्स आणि लाल रंगात आधीच बुक केलेल्या सीट्स दिसतील. तुम्हाला हवी ती सीट क्लिक करून सिलेक्ट करा. त्यानंतर प्रत्येक सीटसाठी प्रवासाचे नाव, वय आणि लिंग म्हणजे मेल फिमेल भरावे लागेल. मोबाईल नंबर आणि ईमेल I D लिहिल्यानंतर तुम्हाला पेमेंट प्रोसेससाठी पुढे नेता येईल. प्रोसीड टू पेमेंटवर क्लिक केल्यावर एम एस आर टी सीमध्ये तुम्हाला वेगवेगळे पेमेंटचे पर्याय मिळतात. Debit card, credit card, net banking, U P I म्हणजे जसे की फोनपे, गुगल पे, पेटीएम, तसेच वॉलेट्स. तुम्हाला सोयीस्कर असलेला पर्याय निवडा आणि पेमेंट पूर्ण करा. पेमेंट पूर्ण झालंय की तुमचं तिकीट लगेच कन्फर्म होतं. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एस एम एस आणि ईमेलवर ई तिकीट येतं. ॲपमध्ये देखील माय बुकिंग सेक्शनमध्ये जाऊन तिकीट पाहता आणि डाउनलोड करता येतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला प्रवास करताना प्रिंटेड तिकीट घेऊन जाण्याची गरज नाही. मोबाईलमध्ये मिळालेलं ई तिकीटच दाखवलं तरी पुरेसं आहे. जर तुम्हाला प्रवास रद्द करायचा असेल तर M S R T C app किंवा वेबसाईटमध्ये कॅन्सल तिकीट हा पर्याय वापरून तिकीट रद्द करता येतं आणि नियमानुसार काही टक्के पैसे परत मिळतात. तिकीट बुक करताना लक्षात ठेवण्यासारख्या काही गोष्टी म्हणजे मोबाईलमध्ये इंटरनेट असणे गरजेचे आहे. तिकीट बुक करताना प्रवासाची तारीख नीट तपासा आणि मोबाईलची बॅटरी पूर्ण असल्याची खात्री करा.
एवढ्या सोप्या पद्धतीने आपण महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसचे तिकीट मोबाईलवरून घरबसल्या बुक करू शकतो. आज आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण प्रक्रिया पाहिली. ॲप डाउनलोड, प्रवासाची माहिती भरणे, बस आणि सीट सिलेक्शन, प्रवासाची माहिती टाकणे, पेमेंट प्रोसेस आणि शेवटी ई तिकीट डाउनलोड करणे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.